या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय एस्कॉपी सेंटर सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र तुमचं पोट लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण जगाच्या नकाशावर प्रकाशमान झालेली श्रमिकांची वसाहत गोदुताई परुळेकर नगर कर, तसेच सुमारे तीस हजार असंघटित कामगारांचे रेनगर ही दक्षिण सोलापूर तालुक्याची ओळख आहे या घरकुलांच्या सर्वांगीण विकासासोबतच कुंभारी गावाचाही समग्र विकास करण्यात येणार असल्याचा ठाम निर्धार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने व्यक्त केला सध्या कुंभारी गावाला दहा एम एल डी पाणीपुरवठा होत असून आगामी काळात आकाशगंगा योजना कार्यान्वित करून पाण्याची कायमस्वरूपी सो सोय करण्यात येईल असा शब्द यावेळी देण्यात आला या निवडणुकीत माकपच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले तसेच विकासाचे अडथळे निर्माण करणारे झारीतील शुक्राचार्य ओळखण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले मंगळवारी तीन फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कुंभारी गावात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जाहीर सभा पार, पार पडली ही सभा गावचे माजी सरपंच बशीर शेख यांच्या अध्यक्षतेखाली झाली सभेच्या सुरुवातीला स्वर्गीय गुरुनाथ कटारे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी पक्षाचा जाहीरनामा मांडताना कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी रस्ते पाणी पुरवठा अंतर्गत रस्त्यांचा विकास स्थानिक युवकांना रोजगार वीज भार नियमन पीक विमा शेतकऱ्यांच्या कर्जास आर्थिक मदत तसेच दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे सांगितले या जाहीर सभेला पक्षाचे जिल्हा नेते कॉम्रेड युसुफ शेख मेजर निवडणूक प्रमुख बापू साबळे विल्यम ससाणे कुभारी गटक्रमांक अठ्ठावनच्या उमेदवार प्रियंका तुळजाराम दोनतुल कुंभारी गण क्रमांक एकशे पंधराचे उमेदवार नितीन अंबादास यादगिरी धोत्री गण क्रमांक एकशे सोळाचे उमेदवार अश्विनी श्यामसुंदर आडम माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम पक्षाचे राज्य समिती सदस्य अॅडव्होकेट अनिल वासम यांच्यासह दत्ता चव्हाण दीपक निकंबे अभिजित निकंबे अप्पाशा चांगले शिवानंद बिराजदार पाटील बसवराज चांगले नागनाथ कटारे पाटील रंगप्पा मरेड्डी हसन शेख लिंगवा सोलापुरे मल्लेश्वम कारमपुरी वीरेंद्र पद्मा आदी मान्यवर उपस्थित होते एका वर्षामध्ये याचा जिहार निघेल या ठिकाणी सेन्सस झाला म्हणजे लोकसंख्येची जी मोजणी असते ते एकदा सेन्स झालं या ठिकाणी नगर परिषद होईल आणि तुम्हाला मी शब्द देता कुंभारी ही महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये किती टाकल्याशिवाय मी गप्प बसणार त्या सर्व अडथळ्यावर मात करून या कल्पना कल्पना नाहीये माझी पंतप्रधान मनमोहन सिंगाला या